Friends, how are you all? I hope you all are doing very well. After long break, I am going to show you today a new recipe जी आपण खूप वेळा विचार करतो पण कधीच केलेली नसते, तर ती आज आवर्जून मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मी आज स्पेशल अशी डिश करून दाखवणार आहे, rice pakoda, किंवा तुम्ही राईस फिंगरही बनवू शकता याच सेम रेसिपीचे. तर पाहूयात आता साहित्य. हे आहे 1 बाउल राईस, जो हा कुक्ड राईस आहे किंवा लेफ्ट ओव्हर राईस म्हणतो ना आपण, तो तसा राईस आहे हा. हे आहे 2 टेबलस्पून, या टेबलस्पूनच्या मापाने 2 tablespoon rice flour, 2 tablespoon बेसन फ्लोअर. हे आहे गाजर किसून घेतलेला आहे, 1 इंच अद्रकचा किस घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहे, 1 medium size onion finely chop करून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे 2 स्पून, जो मसाल्याचा छोटा चमचा असतो त्याचा 2 फुल स्पून असा धना पावडर घेतली आहे, 1 फुल स्पून जिरा पावडर आहे आणि हा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कारण मी लसूण जो आहे तो बारीक कापून वगैरे घेतलेला नाही आहे, तर तो मसाल्यांमध्ये, ह्या मसाल्यामध्ये लसूण असतो बऱ्याच प्रमाणात, म्हणून मी हा मसाला वापरत आहे, ज्याच्यामध्ये रेड चिलीसुद्धा इन्क्लुडेड आहेच, त्याच्यामुळे ते सेपरेटली यूज करायची गरज नाही आहे. आणि I guess यांनी या पकोड्यांना उत्तम फ्लेवर होतो. कोणतेही पकोडे करताना तुम्ही जर कांदा लसूण मसाला वापराल तर त्या पकोड्याचा फ्लेवरच काही अलग असतो, तर तुम्ही नक्की करून पहा. ही आहे पिंच ऑफ टर्मरिक पावडर आणि हे आहे पिंच ऑफ असाफटिडा हिंग आहे. तर चला मग पाहूयात पुढील प्रोसेस. आणि मी 1 मोठ्या साईजचा पोटॅटो बॉईलही करून घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आता आपण या राईसमध्ये मिक्स करून घेणार आहोत. प्रोसेस सुरू करूया. बाउल घेतलेला आहे, हा फायनली ओनियन आहे तो मी याच्यामध्ये ॲड करून घेते. एक सिम्पल इन्ग्रेडियंट दाखवायचं राहिलं आहे जे सगळ्या पदार्थांसाठी अतिशय आवश्यक असतं, ते म्हणजे सॉल्ट. तर ते आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि ॲड करूयात पुढे. अद्रक जे किसून घेतलेलं आहे, हा आहे गाजर, जो ऑलमोस्ट हाफ गाजर असेल जो मी किसून घेतलेला आहे. चॉप जर तुम्ही करून घेतलात तर ते पकोडं करताना किंवा जे तुम्ही फिंगर्स बनवाल त्याच्यामध्ये तो व्यवस्थित सेट होत नाही, मिक्स होत नाही व्यवस्थित, किंवा शेप देताना पकोड्यांना आणि फिंगर्सला जरा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे किसून घेणं कधीही चांगलं. हे मसाले सगळे ॲड करूयात. तुम्हाला सांगायचं विसरले, मी हे कढीपत्त्याची पानं आहेत जी अगदी कवळी पानं होती, घरातल्याच कढीपत्त्याची आहेत, त्यामुळे मी ती हाताने क्रश करून घेतलेली आहेत फक्त. आणि हे आपलं बेसन आणि राईस फ्लोअर, ह्याच्यामध्ये आता आपण 1 स्पून, हा जो स्पून आहे या मेजरमेंटनी आपण याच्यामध्ये तेलही ॲड करणार आहोत. आता राईस बरोबर हे सगळं व्यवस्थित मिक्स होण्यासाठी हाताने केलेलं कधीही चांगलं, चमच्याने केलं तर बाइंडिंग येत नाही. हाताने असं दाबून दाबून त्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आपण मिक्स करतच आहोत, तर संपूर्ण मिक्स करून होण्यापूर्वी आपण याच्यामध्ये सॉल्ट ॲड करूया. हा ऑलमोस्ट हाफ अ स्पून सॉल्ट आहे, कारण भात शिजवताना त्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं असतंच. तर ॲडिशनल जे सामान आहे, कांदा, गाजर, बटाटा येणार आहे जो उकडलेला आहे आपण, त्यासाठी हे ॲडिशनल मीठ मी ॲड करत आहे. काही पकोडे आपण करताना बटाटा टाकलेलं नसेल तेव्हा हे पूर्वीच बॅटर मिक्स करून घेतलं असेल, त्यातलं थोडं बॅटर आपण काढून ठेवूयात आणि without potato also आपण हे पकोडा करून घेऊया आणि राहिलेल्या बॅटरमध्ये मग पोटॅटो ॲड करूयात. असे दोन प्रकारचे वेगवेगळ्या फ्लेवरचे राईसचे पकोडे आपल्याला बनवायचे आहेत. अशा प्रकारे हे आपलं बॅटर मी मळून घेतलेलं आहे. तुमचा राईस खूप जुना असेल, भात तांदूळ खूप जुने असतील तर त्याचा भात अगदी फडफडीत होतो शिजल्यानंतरही. तर त्यासाठी तुम्हाला एक युक्ती सांगते. तुम्ही हे सगळं पीठ मळताना त्याच्यावर अगदी हलके हलके पाण्याचे हपके मारू शकता आणि फक्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकून ह्याला अगदी पातळसर वगैरे करायचं नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता, असं घट्टसरच असं बॅटर तयार झालेलं आहे. हे अगदी पातळही नाही आहे आणि अगदी घट्टही नाही आहे की हाताने मी ह्याचे इझिली पीसेस करून हे फ्राय आता आपण करणार आहोत. ओके, कढई ठेवते. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेलही तापलेलं आहे. आपण चेक करूयात आधी. ओके, खाली चिकटत नाही आहे म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण पकोडे सोडून घेऊया त्याच्यामध्ये.
आता हे पकोडे आपण मीडियम टू लो फ्लेमवरच शिजवून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अजिबात सुटलेले नाही आहेत, म्हणजे बाइंडिंग इतकं व्यवस्थित आलेलं आहे की पकोड्यांना त्यांचा शेप अगदी परफेक्टली पकडता आलेला आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. फ्लेम चुकूनही अगदी लो करायची नाही आहे, नाहीतर हे पकोडे भरपूर तेल पितात. झालेलं नाही आहे अजून. अधूनमधून 2-3 मिनिटांनी पलटी करायचे, सगळीकडून इक्वली ते फ्राय झाले पाहिजे. व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले पकोडे व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन फ्राय व्यवस्थित झालेले आहेत. तर आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. अतिशय सुंदर क्रिस्पी आणि क्रंची असे आपले पकोडे तयार आहेत.
हे आपलं राहिलेलं बॅटर आहे. ह्याच्यामध्ये आता आपण जो पोटॅटो बॉईल करून घेतला होता तो ॲड करून घेणार आहोत. ह्याला मी किसून घेत आहे कारण it is very hot. आत्ताच बॉईल झालं आहे, वाफा निघत आहेत. हाताने स्मॅश केला तर हाताला चटके बसतील. सो बेटर की तुम्ही किसणीवर किसून घ्यायला. जे पकोडे आपण पोटॅटो न घालता केलेले आहेत ते अतिशय क्रंची आणि क्रिस्पी आणि सुपर डिलिशियस टेस्टी असे झालेले आहेत. पण आपण जेव्हा हे बॉईल पोटॅटो ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये, तेव्हा त्यांचं क्रंचीनेस थोडं कमी होणार आहे. मिक्स करून घेऊयात. पोटॅटो ॲड केला आहे तर I guess ह्याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करण्याची गरज आहे. हे अगदी पाव चमचा असं मीठ आहे ते मी ॲड करते. व्यवस्थित मळून झालेलं आहे आपलं पीठ, व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण हात धुवून घेऊयात. हँडवॉश मी ह्यासाठी केलं की मी ह्याचे रोल बनवणार आहे. त्याला आपण फिंगर्स म्हणू शकतो, जे आपण विकतही आणतो कधी कधी पॅकेटमध्ये, जे आपण इझिली घरच्या घरीही बनवू शकतो, पण कधी ट्राय केलेलं नसतं. तर तुम्ही हे नक्की करून पहा. ह्याची चव अतिशय टेस्टी आणि अमेझिंग अशी आहे. रोल अशा पद्धतीने बनवायचे आहेत, जे सगळे इक्वल साईजचे शेपचे असतील असेच करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण हाताला प्रत्येक रोल करताना पाणी लावून घेणं आवश्यक आहे, नाहीतर ते सगळं बॅटर हाताला चिकटेल. हे बघा, मी पाणी लावल्यामुळे माझ्या हाताला अगदी नगण्य असं चिकटले. एकदम छोटा लाडू बनवतो ना आपण तेवढा, म्हणजे लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे हातात आणि त्याला असं रोल करायचं आहे.
एकसारखे गोळे केलेत. तुम्ही असंही करू शकता की गोळे एकसारखे आधी करून घ्या आणि नंतर रोल करा, म्हणजे सगळे रोल एकसारखे एका साईजचे होतील. अशा प्रकारे आपले सगळे रोल तयार आहेत. तुम्ही म्हणाल हे दोन रोलचा रंग असा का वेगळा आहे, तर त्याच्या मागे एक स्पेशल रिझन आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जर तुम्ही मला रिक्वेस्ट करत असेल किंवा तुम्ही कॉमेंट कराल, कॉमेंटमध्ये मला सांगाल तर मी तुम्हाला या सिक्रेटची रेसिपी आणखीन मोठी होऊ नये म्हणून मी तुम्हाला इथे दाखवत नाही असं म्हणते. तर ते सिक्रेट काय आहे ते तुम्हाला मी नवीन रेसिपीमध्ये नक्की सांगेन आणि ते खूपच इम्पॉर्टंट असं आहे आणि आपल्याला हे माहीत पडलं सिक्रेट तर तुम्हाला खूप आनंद होईल की हे नक्की काय आणि इतके दिवस इतके वर्ष आपण अगदी लहानपणापासून ह्याची चव घेत असतो, पण ते का आहे, असं का आहे आणि ते कशापासून बनतं, जे कितीही प्रयत्न केला तरी घरी तसं का बनवू शकत नाही, ह्याचं खूप मोलाचं रहस्य आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कॉमेंट नक्की करावं लागेल. तर चला पुढे पाहूयात. हे ऑइल मी ठेवलेलं आहे गॅसवर, तापून घेऊयात. ऑइल तापतंय तोपर्यंत तुम्ही गेस करा की हा लाल कलर नक्की कशाचा आहे आणि कशामुळे आलेला आहे. कुठे कुठे लाल कलर कोणत्या कोणत्या फूड डिशमध्ये आपण यापूर्वी पाहिलेला आहे, कुठे कनेक्शन तुम्हाला करता येतंय का, नक्की करून पहा आणि कॉमेंटमध्ये कॉमेंट करा, कॉमेंट बॉक्समध्ये. तेल तापलेलं आहे, आपले फिंगर्स आहेत ते आपण ऑइलमध्ये सोडून घेऊया. जास्त गर्दी करायची नाही आहे. मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हे फिंगर्स फ्राय करायला हळूहळू फ्राय व्हायला लागल्यानंतर ते थोडे फुगतात. तर तुम्ही त्याचं जेव्हा रोल बनवाल, फिंगर्स बनवाल तेव्हा ते अगदी मीडियम साईजचे बनवा, जेणेकरून ते फ्राय केल्यानंतर असे फुगून जास्त जाड होऊ नयेत. टर्न केल्यावर दिसलं हळूहळू गोल्डन ब्राऊन असा कलर यायला लागलेला आहे. हळूहळू गोल्डन ब्राऊनकडे रंग जायला लागलेला आहे. लगेच काढायचं नाही आहे, आतपर्यंत व्यवस्थित शिजलंय याची खात्री करून घ्यायची आहे. आपले फिंगर्स फ्राय करून झालेले आहेत, आपण काढून घेऊया प्लेटमध्ये.
आपले अतिशय सुंदर, डिलिशियस, टेस्टी आणि क्रिस्पी असे rice fingers आणि राईस पकोडे मी करून दाखवलेले आहेत तुम्हाला. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता हे अतिशय क्रिस्पी असं झालेलं आहे, आवाजावरून समजतंय. सुंदर आणि टेस्टही अतिशय डिलिशियस अशी आहे. तुम्ही नक्की करून पहा. Don't forget to like, share and subscribe my channel. Thank you.